नमस्कार मित्रांनो, अ, बऱ्याच दिवसानंतर भेट होते. अ, आठ दिवस झाले मला वाटतंय vlog आपला अपलोड झालेले नाहीत यूट्यूबवरती. त्याचं कारण पण आहे, ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो. त्या अगोदर सर्वांची पहि- पहिल्यांदा अ, माफी असावी, कारण कोणत्याही प्रकारचं अपडेट न देता मी अचानक अ, सर्व व्हिडिओ बंद केले अपलोड करायचे. त्याला कारणं होती, एकतर गणेश उत्सव चालू होता आठ दिवस, त्याच्यामुळे Dhaba बंद आहे की काय असं पण बऱ्याच लोकांना वाटलं असेल. पण ॲक्च्युली त्याचा सीन असा झाला होता की अ, अ, जे आता वडिलांचं अचानक पाय फ्रॅक्चर झाला, त्याच्यानंतर आईची पण तब्येत बिघडली. त्यांचं कसं अ, वडिलांना तर सध्या एक महिना बरोबर बेड रेस्ट घ्यायला सांगितले. त्यांचा पाय जो पायाची जी करंगळी असते तिथे फ्रॅक्चर झालं, त्यामुळे त्यांना ते प्लास्टर करावा लागला. सध्या ते घरी आहेत. आणि अ, आईचं पण कसं झालं होतं की अ, आजारी पडली, त्याच्यानंतर अ, तिला अ, म्हणजे अ, ज्यावेळी उपचार चालू झाले त्यावेळी रक्त वगैरे तपासून घेतले आणि त्यामध्ये असं निदर्शनाला आलं की तिचं रक्त बऱ्याच प्रमाणात शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण आहे जे कमी आहे, त्याच्यामुळे तिचा आता औषधोपचार चालू आहेत. अ, एक दिवस अडाणा त्याला इंजेक्शन्स वगैरे चालू आहेत. दवाखान्याला जाऊन अ, तिथे इंजेक्शन वगैरे देऊन परत आणावं लागतं. आणि अशी सिच्युएशन एक अचानक आल्यामुळं व्हिडिओ पण बंद झाले आणि घरातली जबाबदारी एक आठ दिवस झालं अ, सर्वच जबाबदारी आपल्यावर एकदम आली. अ, जसं की आता तुम्हाला माहिती आहे, आपले जे रेग्युलर व्ह्युअर आहेत, आपल्या हॉटेल व्यवसायाव्यतिरिक्त जनावरं पण आहेत आपली, दूध व्यवसायाचा पण आपला व्यवसाय आहे. चार जनावरं आहेत, त्यांचं ज जनावरांचं त्या चारा पाणी या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. बाकी शेतीची वगैरे कामं असतात, ह्या सर्व गोष्टी बघाव्या लागतात. त्याच्यामुळं अ, जवळपास आठ ते दहा दिवस अ, घरी दुसरं कोणी करणारं नव्हतं. त्याच्यामुळं सकाळी सहा उठल्या सहा वाजल्यापासून अ, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत एवढं शेड्यूल बिझी झालं होतं की मला व्हिडिओ करणं सोडा, अ, हॉटेल चालू करणं सुद्धा जमलं नाही मला. मग आता हॉटेल चालू करायला आम्ही आता सा- आलोय खरं, अ, म्हणजे आता चालू करतोयच, पण एक अपडेट द्यायची होती. आजपासून आपले vlog येणार आहेत कंटिन्यू, आणि आपले आठ दिवस vlog का आले नाही त्याचं एक कारण तुम्हाला द्यायचं होतं, एक स्पष्टीकरण द्यायचं होतं. त्याच्यासाठी आजचा हा vlog बनवला आहे. आणि आज संध्याकाळपासून हॉटेल चालू आहे, त्याच्यामुळं आता येणारे सर्व व्हिडिओ हॉटेल रिलेटेड असणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये चॅनलवरती आणि येणारे अपलोड केलेले व्हिडिओ बघत राहा, त्याच्यावरती तुमच्या योग्य त्या कॉमेंट देत राहा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करत जा, शेअर करत जा आणि काही सजेशन असेल बिंदास्त तुम्ही मला सांगू शकताय. बाकी आता सीन असा आहे की आठ दिवसामध्ये व्हिडिओ मी करू शकलो असतो, पण वेळ नव्हता. पण ज्या वेळेला मला वेळ भेटला, जसं की गणपती आले, त्याच्यानंतर ते विसर्जन वगैरे पण झालेत बरेच मंडळाचे, आमचे घरचे गणपती आले ते विसर्जन झाले. तर असे काही व्हिडिओज मी केले. तर जसं की आपलं शेतीला गेलेलं गवत वगैरे, नदीकाठचं गवत आता धुवून आणावं लागतं ते, कारण बरंचसं घाण असतं ते गवत, राड असते. तर असे काही मुबलक व्हिडिओ केलेले आहेत, ते सात आठ दिवसाचे व्हिडिओ मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एकत्रित दाखवतोय.
तर एकंदरीत हे आठ दिवसामध्ये काय एक दिनचर्या होती आपली, या संदर्भात थोडं थोडंसं तुम्हाला ते समजेल की या व्हिडिओ बघून. त्याच्यामुळे आता आपण ते व्हिडिओ स्टार्ट करतोय. बाकी हॉटेल चालू असणारच आणि उद्यापासून तुम्हाला हॉटेलचं रिलेटेड सर्व काही vlog बघायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा सर्वांची मनापासून माफी मागतो, कारण कोणत्याही प्रकारचा अपडेट न देता मी vlog अचानक बंद केले होते आणि त्याचं रिझन मी तुम्हाला दिलेलं आहे. तर सुरू करूया आता आजच्या व्लॉगला. तर हा आहे आपल्या गणपती बाप्पांचे आरास आणि गणपती यायच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. याला मी व्हॉइस ओव्हर देतोय आणि आपण आपलं चिखली गणपती असतो, कलरचा गणपती नाही आहे, पण आपण त्याची त्या गणपती बाप्पांची पण बऱ्यापैकी सजावट किंवा आरास म्हणतात तशी सजवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे आपण बनवले, याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता आणि ही कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे आहे पड. पड म्हणजे नदीकाठची जी शेती आहे, जिथं आपण बाकीचं कुठलं पीक घेऊ शकत नाही, फक्त वैरणीचा चारा घेऊ शकतो, गवत म्हणतात तसं. आता ही आहे आपली नदी, जिथं पाण्याची अवस्था बघा आणि आपल्याला इथलं गवत कापायचं आहे आता. हे आमच्या पडी आणि हे पुरामध्ये आलेलं गवत आहे, एक आपला भाग आहे. आता इथून ते डी पी एस पूर्ण म्हणजे नदीपर्यंत ही आमची पडी अशी आहे. ही गवत आता जाताना मगाशी नदी दाखवली, तिथं आपल्याला हे धुवून घेऊन जायचं आहे. हे अशा बारक्या बारक्या पेंड्या बांधून हे धुवून न्यावं लागतं. आता जवळपास महिनाभर पंधरा ते वीस दिवस याला दुसरा पर्याय नाही आहे, कारण हे कापलं तर आपलं जे वाळपीचं गवत म्हणतो आपण दोरणीचं, ते चांगलं गवत असतं, ते हे कापल्यानंतरच येणार. तेव्हा आता आता कापणी लावले. तर मित्रांनो आपण ही वैरण वगैरे कापलेली आहे आणि आता ही बांधून जी न्यायची आहे नदीला धुवायला. या इकडं पण बऱ्याच लोकांनी कापणे वगैरे लावले, पण आता कसं आहे बऱ्यापैकी गवत ह्या वेळेला राहिलेलं आहे. या गणपती गौरीच्या वेळेला जवळपास अर्धे अर्धे पड्या संपत या, पण ह्या वेळेला पूर जो दुसऱ्या वेळेचा आला तो जवळपास पंधरा वीस दिवस राहिला, त्यामुळं गवत पाण्याखाली होतं, त्यामुळे कापणी कोण लावली नाही. कोण काय आलं आता गवत कापलेलं आणले आपण नदीकाठी, आता इथं आपल्याला धुवायचं आहे. आता हे गवत धुतायत तसे त्या पद्धतीने धुवायचं आपल्याला. तर मित्रांनो हे झालं आपलं गवत धुवून आणि आता बाईक पण लावले, दोरे वगैरे बांधले ते आता हे गाय बाईकवरती पेंडे वगैरे बांधून न्यायचे आहेत घरी. पाणी इतकं खदोळ आहे आणि त्याच्यामध्ये गवत पण एवढं खराब आहे, म्हणजे जवळपास लाल भडक असं पाणी येतं आहे गवतातून. पण आता हे गवत संपे तोपर्यंत पर्यायाने याला रोज न्यावं लागणार. हा आहे रत्नदीप युवा मंचचा सम्राट, हा आपला शाळेजवळचा मंडळ आहे आणि इथे आज आपल्याला आरतीसाठी बोलवण्यात आलंय.
यावर्षी आज रात्री ठीक नऊ वाजता धम्मावलोकन नाटिका तसेच हिंदी व मराठी गाण्यांचा नाईट शो होणार आहे.
तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी याचा आनंद घ्यावा.
बाबा, ही सगळी पोलं दिसाल्यात. काय करूया सगळं?
अध्यक्ष कुठे?
चल, स्टँडवर चल.
हे जे व्हिडिओ आहे ते शिवांशने केले होते, मी आता याला व्हॉइस ओव्हर देतोय.
अरे, गौली दाखवायची मिळाली की नाही?
रत्नदीप युवा मंच मळकेखोल, रत्नदीप युवा मंच मळकेखोल सालाबादप्रमाणे याही वर्षी एक धम्माल नाटिका तसेच हिंदी व मराठी गाण्यांचा.
हा आहे शेवटची गली, बुवा महाराजचा गणपती. इथे आता आरती यांची नुकतीच झाली आहे. हा गणपती पण आपण बघायला आलो होतो दर्शनासाठी. आज गौरी आलेले आहेत आणि हे सर्व पूजा वगैरे झालेली आहे. हे तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने गौरीचं, ज्या दिवशी गौरीचं आगमन होतं त्या दिवशी कशी पूजा केली जाते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही आपलं गणपती बाप्पा, त्यांचे आरास आणि ही गौरी इथे साईडला उभी केलेली आहे, शंकरोबा आहेत. आणि हे आपले आपल्याकडे चिखली गणपती असतो, कलरचा नाही आहे. कलर असू दे किंवा चिखली, आपली श्रद्धा असायला लागते, बाकी सगळे बाप्पा एकसारखेच. आज आहे गणपती विसर्जन, घरातले गणपती जात आहेत आणि याचबरोबर दोन मंडळाचे गणपती पण विसर्जित होत आहेत, एक सुतार गलीचा आणि एक गणेश गलीचा. हे आता पारंपरिक पद्धतीने विसर्जन एक मंडळाचं आहे, दुसऱ्या मंडळाचं आहे ते डॉल्बी वगैरे लेझर वगैरे आणलेले आहेत त्यांनी. हा दुसरा गणपती आहे मंडळाचा, त्यांची मिरवणूक. हे हॉटेलच्या समोरचं गवत जे होतं ते बऱ्याच दिवसापासून कापायचं होतं, ते कापले आणि याच्यावर त्याचा तणनाशक फवारणी करून घेतोय. हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. बाकी ही तणनाशक फवारणी वगैरे झाल्यानंतर आपण चालू करणार आहे उद्यापासून हॉटेल. आणि बरेच दिवस झालं हॉटेल रिलेटेड व्हिडिओ आले नाहीत, व्हिडिओ अपलोड केले नाहीत, त्याबद्दल परत एकदा क्षमा. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उद्यापासून आपले हॉटेलचे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे न चुकता बघा. तर हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. गुड बाय, टेक केअर, काळजी घ्या. Thank you.